champashashti हा एक सण आहे जो मार्गशीर्ष महिन्यातील शुद्ध षष्टीला साजरा केला जातो. या दिवशी भगवान शंकराने मार्तंड भैरवाचे रूप घेऊन मणिमल्ल या राक्षसांचा वध केला. त्यांच्या विजयानिमित्त हा सण साजरा होतो. मार्गशीर्ष महिन्याच्या पहिल्या दिवसापासून चंपाषष्ठीपर्यंत खंडोबाचे नवरात्र सुरू होते आणि षष्टीला त्याचे समापन होते. मणिमल्ल राक्षसांच्या संकटातून खंडोबाने लोकांना मुक्त केले होते. या घटनेचे स्मरण करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. पंचांगानुसार मार्गशीर्ष शुक्ल पक्षातील षष्ठी तिथी म्हणजेच champashashti तिथी ही 25 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री 10 वाजून 56 मिनिटांनी सुरू होईल आणि 27 नोव्हेंबर 2025 रोजी पहाटे 12 वाजून 1 मिनिटांनी समाप्त होईल. उदय तिथीनुसार champashashti ही 26 नोव्हेंबर 2025 रोजी साजरी केली जाईल. champashashti हा khandoba या देवाशी संबंधित सण आहे, जो मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षाच्या षष्ठी तिथीला साजरा केला जातो. या दिवशी सकाळपासून संध्याकाळपर्यंत khandoba देवाची पूजा, उपवास आणि आरती केली जाते. मार्गशीर्ष शुद्ध पंचमीला तिन्ही सांजेला घरातील व्यक्तीच्या दुप्पट संख्येमध्ये बाजरीचे नागदिवे व देवमुटके पुरणाचे 5 दिवे करून शुद्ध तुपाच्या वातींनी प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. शक्य नसल्यास तेलाने वाती प्रज्वलित कराव्या व औक्षण करावे. मार्गशीर्ष शुद्ध षष्ठी champashashti देवघरातील सर्व देवांना पंचामृत अभिषेक करावा. चाफ्याची फुले देवाला अर्पण करावी. घटावर फुलांची माळ घालावी. दिवा प्रज्वलित करून देवाला ओवाळावे. पुरणाचा नैवेद्य, त्यासोबत बाजरीची भाकरी, वांग्याचे भरीत, नवा कांदा, दही भात, लिंबू, गाजर इत्यादी नैवेद्य दाखवला जातो.